जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या शेतामध्ये मी गळफांदी कापण्याचा कार्यक्रम ला राबवणार आहे. माझी आधाटी साडेतीन फुटाची आहे आणि ती पण दाटली आहे. मग आता आपल्याला ती आपल्याला तिची गळफांदी कापायची आहे. ती गळफांदी तुम्हाला दाखवतो. ती गळफांदी तिला पहिलं पान असतं. त्या गळफांदीचा आपल्या झाडाला काही उपयोग नसतो. आपल्याला गळफांदी कशी ओळखायची? त्या गळफांदीला पहिलं पान असतं आणि फळफांदी जी असते तिला पानही सोबत आणि पातही सोबत असतं. ती गळफांदी आपल्याला का काटायची? तर ती गळफांदी आपला सत्तर टक्के खत खाऊन घेते, म्हणून आपल्याला ती गळफांदी कापायची आहे. आपल्याला उतार पाहिजे असेल तर गळफांदी कापून घ्या. सध्या वेळ गेलेली नाही, सध्याही करू शकता तुम्ही. अशा प्रकारे ती गळफांदी कापायची आहे. गळफांदी परत एकदा ऐकून घ्या. गळफांदी तिला पहिलं पान असतं आणि फळफांदी जी आहे तिला पातही सोबत आणि पानही सोबत असतं. आपल्याला उतार काढायचा असेल तर हे या वर्षी करून बघा. जास्त न करता अर्धा अर्धा एकर करून पहा प्रत्येक शेतकऱ्याने. जय हिंद, जय महाराष्ट्र.